नमस्कार मंडळी.
नमस्कार, या जेवायला.
आज होळी आहे. होळीच्या आमच्या परिवाराकडून तुमच्या परिवाराला
हार्दिक शुभेच्छा.
तर आज पुरणाची पोळी असते बघा. होळीला पुरणाच्या पोळीचा मान आहे. तर सोन्याच्या मम्मीनं हे तूप लावून पुरणाची पोळी करेले.
पुरणाच्या पोळ्या
तर या मग आज पुरणाची पोळी खायला. आणि त्याच्यासोबत काय आहे?
दूध.
दूध आहे. दूध तिनं आटून घेतलं थोडंसं.
म्हणजे घट्ट केलं की छान लागतं.
हा, आणि रस्सी आहे सोबत.
हा, रशी.
आमच्याकडं रस्सी म्हणते याला.
काही ठिकाणी आमटी म्हणते.
सार म्हणते.
सार म्हणते, या स्वार म्हणते.
हा, तर आम्ही याला रशी.
ही रशी म्हणतो.
त्याच्यानंतर आहे भात, राईस, पापड आहे, कुरडया आहे.
भात. आणि भजे.
भजे. तर हा मेनू आहे. लवकर पाटापट जेवायला या. तर करा मग चालू.
अहो, त्यांनी बी पुरणाच्या पोळ्या केल्या असं सोनूश पप्पा त्यांच्या जेवायला बोलू राहिले, तर केल्या ना तुम्ही पुरणाच्या पोळ्या आज?
मग इकडं आणा, इकडं जेवू आपण इथं सगळे मिळून.
संग
तर या मंडळी जेवायला. धन्यवाद.